Hello.
Hello hello.
Hello.
नमस्कार नमस्कार.
अहो, हे नेवाशावर तुमचं लक्ष आहे का नाही? का त्या निवडणूकमध्ये गुंतलं सगळं तुम्ही?
आहे ना साहेब.
अहो, 2 आठवड्यापासून इथं घंटागाड्या बंद आहे. काय चाललंय नेमकं नेवाशामध्ये? काय निवडणूक म्हणजे सगळ्या गोष्टी नसतात ना, बाकीचे बी काम आहे ना दुसरे काही.
हो, आहे ना, बरोबर.
मग काय काय अडचण नेमकी गाडीला काय अडचण नेमकी?
बरं बरं, मी सांगतो बरं का.
निवडणुका येते आणि जाते, पण आपलं मेन काम जे असतं ते पाहिलं पाहिजे ना, आहे का नाही?
बरं.
बरोबर का नाही?
चालेल साहेब, मी करतो. हो, बरोबर आहे साहेब, असलं पाहिजे.
मग तर घरात वास यायला लागले, ते टाकायचं कुठं का? जर का मग त्याने नावेला जर तुमच्या नगरपंचायतमध्ये आणून टाकलं बरं सगळं मग.
सर, घंटा गाडी पाठवून देतो मी तुमच्याकडे.
हां, कारण का लय तक्रारी यायला लागल्या म्हणे सगळे ते नगरपंचायतच्या निवडणूकमध्ये गुंतले, पण बाकीचं आहे ना काही, आहे का नाही दुसरं काम काही? हं?
बरं बरं, पाठवतो साहेब, तुमच्याकडे गाडी पाठवून देतो.
हा, माझ्याकडेच नाही, सगळीकडे फिरवा ना गाड्या त्या.
हो, सगळीकडे. हो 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 हो, सगळीकडे सर.
हो, चालतंय, ठीक.